सिंदेवाही वनपरिक्षेत्रांतर्गत येणाऱ्या गडबोरी परिसरातून एकवीस सप्टेंबर रोजी एका नर बिबट्याला जेरबंद करूनही बिबट्याची दहशत अजूनही कायम आहे. अठरा सप्टेंबरला एका सात वर्षीय बालकाला ठार केल्याच्या घटनेनंतर नागरिकांच्या मागणीवरून वनविभागाने हा बिबट्या पकडला होता. त्या ठिकाणी अजून बिबट असल्याची शंका होती. मात्र ग्रामस्थांची भीती खरी ठरवत सत्तावीस सप्टेंबरच्या मध्यरात्रीनंतर मोकाट बिबट्याने पुन्हा एकदा पशुधनावर तीन ठिकाणी हल्ला केला. या एकाच रात्री घडलेल्या घटनांनी परिसरात किती बिबट आहेत असा प्रश्न उपस्थित झाला आहे. सत्तावीस सप्टेंबरला रात्रीच्या सुमारास बिबट्याने रुपेश मेश्राम यांच्या दोन शेळ्यांना ठार केले तर तीन शेळ्या जखमी झाल्यात. या व्यतिरिक्त नामदेव पेंदाम यांच्या शेळ्यांना तसेच बंडू पात्रे यांच्या कोंबड्यांनाही बिबट्याने लक्ष्य केले. त्यामुळे गावात भीतीचे सावट निर्माण झाले आहे. वनविभागाने परिसरात गस्त वाढवली असून नागरिकांना रात्रीच्या वेळी सतर्क राहण्याचे आणि एकट्याने घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे.